नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या शाळेला सुनील देशपांडे सरांनी 1000 रुपयाची मदत पाठवली आहे आणि त्यांनी एक मेसेज केला आहे. आदरणीय Ranjana Jadhav Madam, गरजू आणि वंचित विद्यार्थ्यांसाठी आपले अतुलनीय कार्य पाहून मनापासून प्रेरणा मिळाली. आपण ज्या मातृहृदय पद्धतीने या विद्यार्थ्यांची काळजी घेता आणि त्यांना शाळेत येण्यासाठी अनोख्या आणि भावनिक पद्धतीने प्रोत्साहित करता, ते खरोखरच स्तुत्य आहे. समाज आणि ग्रामीण झेडपी शाळांसाठी केलेल्या आपल्या या मोठ्या योगदानाबद्दल मनपूर्वक अभिनंदन. 4 दशकापूर्वी मीही झेडपी हायस्कूल तुळजापूरचा विद्यार्थी होतो. त्यामुळे अशा समर्पित शिक्षकांचे महत्त्व मला पूर्णपणे समजते. आपल्या या पुण्यकार्याला मदत करण्याची संधी मिळाली आहे, ही खरीच माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. आपल्या कार्यास पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सुनील सर. तुम्ही आमच्या शाळेसाठी मदत पाठवली आणि आमच्या कार्याची दखल घेऊन आमची स्तुती केली, कौतुक केलं आणि शाबासकीची थाप दिली. त्यामुळे जास्त प्रेरणा मिळाली आणि जास्तीत जास्त काम करण्याची ऊर्जा मिळाली. त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. खरं पाहता धावडी या गावामध्ये माझं हे 12वं वर्ष आहे मुलांसोबतचं आणि बदली पात्र असल्यामुळे हे शेवटचं वर्ष आहे. तर या मुलांमध्ये खूप जीव गुंतलेला असतो, म्हणजे प्रत्येक शिक्षकाचा असतो, माझाच नाही. ज्या शाळेत जे शिक्षक काम करतात त्या शिक्षकांचा मुलांमध्ये आणि मुलांचा शिक्षकांमध्ये एक भावनिक संबंध जुडलेला असतो आणि त्या भावनिकतेमुळे आता हे माझं शेवटचं वर्ष आहे आणि शेवटचं वर्ष मी कुठंतरी कैद करावे हे क्षण म्हणून मला या एका वर्षापासून इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब यावर व्हिडिओ टाकण्याचा नाद लागला आणि मी व्हिडिओ टाकत असताना खूप साऱ्या तुमच्यासारख्या मोठ्या मनाच्या कार्याची दखल घेणाऱ्या पितृहृदयी खूप मोठ्या अशा मनाच्या लोकांसोबत मी जोडली गेली आणि तुम्ही मला भरभरून आमच्या शाळेला आम्हाला कौतुक करून खूप ऊर्जा भरली आमच्यामध्ये, की जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त मुलांना वेगवेगळ्या पद्धतीनं कसं शिकवता येईल असं, यासाठी तुम्ही आम्हाला जी ऊर्जा देत आहात ते खरंच खूप कामाला येत आहे. खरोखर ह्यांना शिकवत असताना आता कंटाळा येत नाही आहे. एक एक दिवस घरीसुद्धा राहू वाटत नाही, इतकं त्या मुलांची सवय लागलेली आहे. आणि त्यातले त्यात तुमच्या कमेंट्समुळं, तुमच्या प्रोत्साहन करण्याच्या त्या शब्दांमुळं खूप ऊर्जा मिळाली. त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.
खरं पाहता की मला वाटलंच नाही की व्हिडिओ असे व्हायरल होतील आणि ही शाळा म्हणजे खूप लोकांपर्यंत पोहोचेल. मी फक्त माझ्या आठवणी जपण्याच्या प्रयत्नामध्ये कळत नकळत हे व्हिडिओ व्हायरल झाले आणि ह्याला कारणीभूतसुद्धा मीडियावाले म्हणजे तुम्हीच आहात, मोठ्या मनाची माणसं, जे चांगल्या कार्याची दखल घेत आहात आणि तुम्ही आमच्या चांगल्या कार्याची दखल घेतली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारचा आशीर्वाद तुमचा आमच्या पाठीशी राहू द्या. हे जी मुलं आहेत ते भावी पिढी आहे, आपलं उद्याचं भविष्य आहे. हे जास्तीत जास्त चांगलं घडावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो. मग झेडपी टीचर कोणत्याही शाळेचे असो, जिल्हा परिषद शिक्षक असो, संस्थेचे शिक्षक असो, त्याचबरोबर शाळा कॉलेजेस असतील, ट्युशनचे शिक्षक असतील, प्रत्येकाचा एकच ध्यास असतो की आपली मुलं जास्तीत जास्त शिकून चांगल्या पदावर कसे पोचतील, उच्च नाव कसं कमवतील, भक्कम असा भारताचं नागरिक कसे तयार होतील आणि त्यांच्या पंखामध्ये खूप भरारी घेण्याचं, खूप उंच भरारी घेण्याचं बळ आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. आणि एकदा पंखामध्ये बळ आलं ह्या चिमुकल्यांच्या, तर ते बरोबरच खूप उंच भरारी घेतील आणि आपल्या देशाचं नावसुद्धा कमवतील, ही आम्हाला गॅरंटी आहे, आम्हाला विश्वास आहे. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, घरट्यांचे काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजांच्याही पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, जिद्द असावी. धन्यवाद सर, खूप खूप आभारी आहोत तुमचे आम्ही.